हिवरखेडच्या उच्च शिक्षित तरुण शेतकऱ्यांची गगन भरारी, भोपळे बंधूंची केळी इराणच्या बाजारात, akola जिल्ह्यातील केळीची विदेशात वारी. संजय तायडे, akola. गत 2 दशकांपासून निसर्गाचा समतोल ढासळत असताना शेती असताना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा सामना करत शेती राबविणे जिगरीचे झाले आहे. परंतु पारंपरिक पद्धतीने शेती करताना शेतकऱ्यांना मोठा आर्थिक झळ सोसावे लागत आहे. तर आजचा तरुणाचा ओढा नोकरीकडे कल आहे, परंतु नोकरीच्या शोधात न बसता आपल्या शेतीत वडिलांना मदत व्हावी यासाठी akola जिल्ह्यातील हिवरखेडच्या उच्च शिक्षित तरुण इंजिनियर अनिरुद्ध अरविंद भोपळे व कृषी पदवीधर तुषार राजेंद्र भोपळे या दोन बंधूंनी आपल्या शेतात केळीची लागवड केली व त्या केळीची निर्यात थेट साता समुद्रापार इराणला पोहोचली आहे. इंजिनियर अनिरुद्ध भोपळे व तुषार भोपळे या दोन तरुण शेतकऱ्यांनी आपल्या शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून केळीचे पिकं घेतली. आपल्या वडिलोपार्जित शेतीत अंग मेहनत केली आणि केळी लागवडीतून शेती व्यवसायाला बळ देत केळीचे पीक घेऊन किमया करून दाखवली आहे.
कृषी क्षेत्राशी निगडीत असणारे सर्व आदरणीय व्यासपीठ, त्यासोबतच आजचा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा एक मानस असा की आमचे जे दोन बंधू आहेत, आदरणीय अनिरुद्ध दादा आणि तुषार दादा, आणि हे दोघंही वेल एज्युकेटेड आहेत. म्हणजे दोघांचा अनुभव कौटुंबिकदृष्ट्या जर पाहायचा झाला तर शेती करत असताना नाविन्यपूर्ण पद्धतीनं शेती कशी करता आली पाहिजे यासाठी नेहमी ते प्रयत्नरत असतात. खरं तर माझा आणि शेती क्षेत्राचा दूरदूर संपर्क येत नाही, कारण मी शिवाजी सिनियर कॉलेजला लेक्चरर असल्यामुळे नेहमी माझं त्यांच्यासोबत बाकी क्षेत्राशी बोलणं होते, परंतु माझा स्वभाव बोलका असल्यामुळे आणि व्यासपीठावर बोलण्याची सवय असल्यामुळे कदाचित आज त्यांनी मला बोलण्याची संधी दिली असेल. आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगायचं झालं तर शेतीमध्ये शेती हा आपला एक काय म्हणतात खूप आत्मीयतेचा, तन्मयतेचा आणि जवळीक असलेला विषय आहे. कारण आपण सगळे शेतकऱ्यांच्या कुटुंबातून बिलॉंग करतो किंवा शेतकरी कुटुंबातून आपला मूळ DNA असल्यामुळे शेती पिकली तर मायबाप शेतकरी जगेल. जसं शिवाजी महाराज एक वाक्य नेहमी सांगायचे की लाख मेलेत तर चालतील, पण लाखांचा पोशिंदा मायबाप शेतकरी जगला पाहिजे. मग हा शेतकरी पारंपरिक शेती करून जगेल काय? तर मला असं वाटतं की ही शेती करत असताना त्याला नाविन्यपूर्ण जे उपक्रम असतात, जसं सायन्स अँड टेक्नॉलॉजी आपण म्हणतो, परंतु त्याला टेक्नॉलॉजीची जोड दिल्याशिवाय शेती टिकू शकत नाही.
आज आपल्या सर्वांकडे स्मार्टफोन आहेत, परंतु मी 100% सांगतो की आपल्या कोणाचकडे नोकियाचा स्मार्टफोन नसेल. आजच्या 15 वर्षा अगोदर जेव्हा नोकियाचा फोन मार्केटमध्ये आला होता तर तो तेव्हाच्या काळात अतिशय मजबूत आणि सगळ्यांकडे सगळेजण घेऊ शकत होते अशा पद्धतीचा स्मार्ट एक मोबाईल होता, टच पॅडवाला मोबाईल होता. परंतु आज तुम्हाला तो मार्केटमध्ये कुठेच दिसणार नाही. त्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की काळानुरूप जे बदलणारे शोध असतात ते जर आपण अंगीकृत केले नाही तर आपण काळाच्या ओघात नष्ट पावतो, नाश पावतो. अँड्रॉइड मोबाईल आपण जे म्हणतो ते अँड्रॉइड टेक्नॉलॉजी त्यांनी न स्वीकारल्यामुळे आणि जो कस्टमर आहे, जो मोबाईल खरेदीदार आहे, त्याला गरज असेल तर तो आपल्याकडे येईल कारण आपला ब्रँड आहे. या अति आत्मविश्वासापायी नोकिया ब्रँड संपला. मला असं वाटते की शेतकऱ्यांच्या संदर्भात अनेक इथे जुने जाणते लोक आहेत, परंतु आपल्या या पारंपरिक शेतीला जेव्हा नैसर्गिक अवकाळीमुळे म्हणा, जास्त पावसामुळे म्हणा, कमी पावसामुळे म्हणा किंवा अनेक जे निसर्गाचा बदलता समतोल आहे अशा वेळी शेतकऱ्यांना संकटांना सामोरं जावं लागतं. शासनाच्या अनेक योजना आहेत, मला वाटते गौरव सर चांगल्या पद्धतीने सांगू शकतील, कारण कृषी अधिकारी म्हणून आणि व्यासपीठावरचे अनेक मान्यवर कृषी क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे ते सांगतील. परंतु शासनाचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेपर्यंत तो अक्षरशः मोडकळीस येतो. मग अशा वेळी आपली शेती, आपले नाविन्यपूर्ण प्रयोग याच्यामार्फत आपण कुठेतरी या जागतिक बाजारपेठेमध्ये टिकलो पाहिजे आणि महत्त्वाकांक्षा ह्या मोठ्याच असल्या पाहिजेत. म्हणजे आज केळी इराणला चालली आहे, जो काही भाव मिळतोय त्यापेक्षा दुप्पट भाव आपला कसा मिळेल यासाठी मला असं वाटतं एक प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून आपल्या सर्वांना मिळाली पाहिजे. अनेक शेतकऱ्यांचे अनुभव वेगवेगळे असू शकतात. आपला जो भाग आहे, जो akola, अमरावती, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ हा वराड म्हणून ओळखला जातो, कारण या वराडामध्ये जे प्रामुख्याने पीक घेतलं जाते त्याच्यामध्ये सोयाबीन, कपाशी आणि आता ज्यांच्या शेतामध्ये बोरवेल आहेत किंवा ज्यांची शेती पाणीयुक्त आहे त्या ठिकाणी केळी किंवा बाकी उत्पादनं घेतल्या जातात, परंतु त्याला जोडधंदा असल्याशिवाय शेती यशस्वी होऊ शकत नाही. माझे मित्र आहेत कुलदीप पाटील म्हणून सोलापूर माढ्याचे. मला सांगायला आवडेल की फक्त 2.5 एकर शेती आहे, परंतु 2 कोटी रुपयाचा टर्नओव्हर फक्त शेतीवर त्यांचा आहे. तुम्ही म्हणाल हे शक्य नाही आहे, परंतु त्या शेतीला त्यांनी जोडधंद्याचा कुक्कुटपालन असेल किंवा जे आपण पोल्ट्रीचा व्यवसाय असेल किंवा फिशरीचा व्यवसाय असेल, असे जवळपास 13 पद्धतीचे ते व्यवसाय करतात आणि जवळपास त्यांनी 1 कोटी 25 लाख रुपयाचं फार्म हाऊस बांधलं. त्यांच्या घराच्या मी वास्तूला गेलो होतो आणि त्यांनी जवळपास 55 लाख रुपयाची कार घेतली. आता ज्या सगळ्या आजच्या काळामध्ये आपण म्हणतो की शेतकऱ्यांच्या संदर्भात दादा सूत्रसंचालन करताना सुरुवातीला म्हणाले आणि विनय काका पण जेव्हा त्यांच्यासोबत सुरुवातीला आल्यावर बोललो, ते म्हणत होते की जो पश्चिम महाराष्ट्राचा शेतकरी आहे, जो कोकणातला शेतकरी आहे, त्याच्याजवळ 5च एकर शेती असते, परंतु तो ज्या आविर्भावात राहतो, तो ज्या पद्धतीनं या मटेरियलिस्टिक भौतिक सुखाच्या वस्तू उपभोगतो, ते आपला शेतकरी का उपभोगू नये, ही जे तळमळ आहे, मला असं वाटते आजच्या कार्यक्रमातून ही तळमळ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या भोपळे कुटुंबियाचा, या सगळ्या शेतकऱ्यांचा आणि प्रामुख्याने आमच्या दोन या भावंडांचा एक निर्णय होता. मला असं वाटते की आपणा सर्वांची शेतीची भरभराट आणखी व्हावं. आजचा हा कार्यक्रम जाहीरपणे घेण्यामागचा त्यामागची तळमळच ही होती की असं म्हणतात की हौसले जिनके अकेले चलने के होते हैं, हौसले जिनके अकेले चलने के होते हैं, एक दिन उन्हीं के पीछे काफिले होते हैं, एक दिन उन्हीं के पीछे काफिले होते हैं. आज त्यांच्या शेतीला चांगला भाव मिळतोय, इराणमध्ये एक्सपोर्ट होते, निर्यात होते आणि आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपणा सर्वांना एक चांगली प्रेरणा मिळेल. कारण क्षेत्र कुठलंही असो, तसं म्हणतात ना की जसं कोहिनूर असेल किंवा हिरा कुठलाही असो, तो कोळशात असो किंवा कुठेही असो, तुमचं जर नाणं चमकणारं असेल तर ते कुठेही चमकते. मला असं वाटते की राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कृषी असं कुठलंही क्षेत्र नाही आहे की मला असं वाटतं आमच्या भोपळे कुटुंबियाचा सहभाग त्याच्यामध्ये नसतो. आणि आमच्या दोन भावंडांच्या माध्यमातून आज त्यांचं जे हे प्रगती होत आहे. आणि अनिभैयाबद्दल सांगायचं झालं तर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना कृषी कशी नाविन्यपूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी जे प्रयत्न केले. आणि आमचे जे दुसरे बंधू आहेत तुषार उर्फ निकेतन, अतिशय कमी बोलणारे, म्हणजे अनेक जण म्हणतात की तुमचे भाऊ आमच्याशी काही बोलतच नाहीत, तर म्हटलं त्यांचा स्वभाव कमी बोलणे आणि कृतीयुक्त जास्त करणे असा आहे. शेतीच्या बाबतीत नवीन नवीन प्रयोग ते करत राहतात. तर असेच प्रयोग आपण सर्व एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, एकमेकांना सहकार्य करून एकमेकांसोबत आपापले वेगवेगळे जे उपक्रम आहेत, अनेक नवीन प्रयोग आहेत, ते आपण एकमेकांसोबत शेअर करून हे प्रगती करू शकतो. आजच्या या ठिकाणी आमच्या विनंतीला मान.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.